नमस्कार, शिवशाही पैठणी ठाणे ब्रांच मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहे कडियल पैठणी आणि तिच्या काही कलर कॉम्बिनेशन आणि काही आपण ब्रायडल कलेक्शन, काही कांजीवरममध्ये, काही बनारसीमध्ये आपण आज कलेक्शन बघणार आहे. तर तुम्हाला पहिली जी काही पैठणी दाखवत आहे ती कडियल पैठणी दाखवत आहे. त्याच्यात मीना भरलेला बुट्टा आहे, कॉन्ट्रास्ट कलरची बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज आहे आणि पदर तुम्ही बघा एकदम मस्त पदर आहे, असा जरीचा पदर आणि पदरावरती मोर आहेत. कलर नवरीसाठी एकदम उठून दिसणारा कलर आहे आणि विधीला किंवा फेऱ्यांना असे कलर खूप चालतात. यातले तुम्हाला मी काही कलर दाखवतो. पॅरोट ग्रीन कलर सगळ्यांना आवडणारा आणि त्याला कॉम्बिनेशन जे काही दिलेलं आपण राणी कलरचं कॉम्बिनेशन दिलं आहे, पिंक कॉम्बिनेशन. तुमच्या सगळ्यांचा आवडता फिरोजी कलर, जो तुम्ही मोरपंखी कलर म्हणतात. ही अंगावरती टाकल्यानंतर खूप अशी उठून दिसते नाही का, मस्त वाटतं एकदम. आणि याच्यावरती बुट्टी पण एकदम अशी उठून दिसते बुट्टी. बुट्टीचा नाजूकपणा बघा किती छान बुट्टी दिली एकदम. पदर पण बघा, त्यात अजून कलर आहेत, तुम्हाला मी कलर दाखवून देतो त्याचे. हे बघा, हा पण एक कलर आहे, हा कलर. आणि तुमच्या सगळ्यांचा आवडता नेव्ही ब्ल्यू ला रेड कलरचं कॉम्बिनेशन. याची जी काही प्राइस आहे ती सतरा हजार पाचशे रुपये रेट आहे आणि तुम्हाला ठाणे ब्रँचमध्ये बघायला मिळेल हे सगळं कलेक्शन. त्यातलाच एक प्रकार आहे, पण याची बुट्टी आणि पदर पूर्णपणे वेगळा आहे. याची तुम्हाला बुट्टी बघू शकता तुम्ही, तीन टाईपमध्ये बुट्टी दिली. एक मोठी बुट्टी आहे, त्याच्यात मीना भरलेला आहे, एक छोटी बुट्टी आहे आणि एक मोराची बुट्टी आहे. आणि शोल्डरला हा प्रॉपर एक मोर दिलेला आहे. पदर बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पदर पण एकदम छान आहे. तुम्ही बघा पदराची जे काही मोराला पूर्ण कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे ते एकदम छान दिलेलं आहे.
त्यातले काही कलर आहेत, तुम्हाला कलर पण दाखवतो. हा कलर एक मस्त आहे, कॉम्बिनेशन बघा. हा पण एक कलर कॉम्बिनेशन छान आहे, ग्रीन कॉम्बिनेशन. तर तुमच्या सगळ्यांचा आवडता नेव्ही ब्ल्यू कलर. हे पाच ते सहा कलर तुम्हाला याच्यात मिळतील. तर महाराणी ब्रॉकेटमध्ये जी हँडलूमवरती बनवलेली पैठणी आहे, म्हणजे आपल्या शॉपमध्ये शिवशाही पैठणीमध्ये तुम्हाला हेवी कमी रेंजपासून तर हेवी रेंजपर्यंत कलेक्शन बघायला मिळेल. तुम्ही बस्ता करायला जरी आलात, तुम्हाला देण्या घेण्याच्या जरी साड्या लागल्यात तर आपल्याकडे त्या सातशे आठशे रुपयापासून चालू होतात. तर अगदी ब्राईडसाठी तुम्हाला लाखपर्यंत सुद्धा पैठणी अवेलेबल आहे. तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या आणि नक्की आमचं कलेक्शन कसं आवडलं ते कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला मुनिया ब्रॉकेट पाहिजे, मुनिया ब्रॉकेटमध्ये पण आहेत, ट्रिपल मुनिया, त्यानंतर सिंगल मुनिया. कलर कॉम्बिनेशन बघा किती छान आहे एकदम एकदम टिपिकल कलरचा, टिपिकल पद्धतीचा पल्लू आणि प्रॉपर आपली मुनिया बॉर्डर, पूर्ण ऑल ओव्हर डॉलर बुट्टा आहे आणि कलर धुपछाव आहे. तुम्ही जसं फिरणार तसं कलर पण फिरतो, मस्त वाटतं एकदम कलर पण. त्यानंतर कांजीवरममध्ये ब्राईडसाठी चालणारी प्युअर सिल्कमध्ये कलर एकदम सुंदर कलर आहे, एकदम मस्त दिसतो कलर. कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज, ब्लाऊजला पण दोन्ही साईडला बॉर्डर आहे आणि असा झुमका बुट्टा म्हणू शकतो आपण याला. झुमक्या बुट्ट्याची कांजीवरमची डिझाईन आहे. त्याची बॅक साईड सुंदर असं. याच्यात पण तुम्हाला सात ते आठ कलर येतील. याची रेंज चौदा हजार पर्यंत, चौदा ते पंधरा हजारची रेंज येईल. याच्यातले तुम्हाला मी काही कलर कॉम्बिनेशन दाखवतो. याच्यात तुम्हाला डिझाईन पण वेगवेगळे येतील. काही तुम्हाला टेम्पलमध्ये पाहिजे टेम्पलमध्ये पण येतील, अशा स्क्वेअरमध्ये पाहिजे स्क्वेअरमध्ये पण येतील. त्यापेक्षा मोठी बॉर्डर पाहिजे मोठी बॉर्डर पण मिळेल. किंवा अशी आतमध्ये एक कुईरीची डिझाईन आणि प्लेन पट्टा आणि आतमध्ये याची पूर्ण बुट्टी येणार याला.
हे बघा, हे नॉर्मली डोहाळे जेवण वगैरे अशा टाईपला या ग्रीन कलरची मागणी जास्त असते आणि खूप छान असं फ्रेश ग्रीन कलर आहे. त्यानंतर ब्राईट साडी पूर्ण टिश्यू वर्क आहे आणि एकदम असं चमक आहे त्या जरीला. सिल्वर आणि गोल्डन दोघांचा पण कॉम्बिनेशन आहे. याला एक साईड बॉर्डर मोठी येईल, एक साईड बॉर्डर छोटी येईल. ही बॉर्डर खालच्या साईडला जाते, मोठी बॉर्डर, छोटी बॉर्डर वरच्या साईडला येते. आणि जो काही तिचा गेटअप आहे तो एकदम अतिशय असा खुलून दिसतो या जरीमुळे, कारण याला टू टोन जरी असते, एक सिल्वर आणि एक गोल्डन दोन्ही टाईपच्या याच्यामध्ये जरी असते. तर अशा पद्धतीचं आपल्याकडे बरंच काही कलेक्शन आहे. तर तुम्ही एकदा ठाणे ब्रँचला, कल्याण ब्रँचला, दादर ब्रँचला आणि वाशी ब्रँचला एकदा अवश्य भेट द्या. तुम्हाला ॲड्रेस हवा असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला चारही ब्रँचचे ॲड्रेस मिळतील. आणि गुगल मॅपला तुम्ही गेलात, शिवशाही पैठणी ठाणे, शिवशाही पैठणी दादर, कल्याण, वाशी, तुम्ही असं टाकलं तर तुम्हाला सगळे ॲड्रेस तिथे मिळून जातील. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, तुम्हाला जर कधी काही वाटलं तर तुम्ही आम्हाला कधी कॉल करून विचारू शकता. आणि कलेक्शन कसं वाटलं हे नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.